हॅलो फ्रेंड्स, माझी दुनिया PVB या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत, तर हे आहे cooler, बजाज कंपनीचा cooler आहे. आणि मिस्टरांची अशी कंप्लेंट होती की याचं हवा पहिल्यासारखी नाही मारत, जो फॅन आहे याच्यामधला तो हवा जास्त मारत नाही. आता शक्यतो पाऊस चालू असल्यामुळं पंपाचं तर चालूच करत नाही, फक्त फॅन चालू करतो आहे, पण ते फॅन पण काही एवढी हवा देत नाही अशी मिस्टरांची कंप्लेंट आहे होती. मग बघावं म्हटलं आज संडे असल्यामुळं साफसफाई चालू असताना चालूच असते. तर बघितलं तर काय झालेलं होतं, पाठीमागं सगळी त्या जाळीला धूळ ही लागली होती. तर मी अगोदर झाडून घेतलं होतं, तरी बघितलं तर बघा किती ह्याच्यामध्ये ह्या होलामध्ये घाण आहे. तर चला तर म्हटलं आज साफसफाई करून बघूया, ह्याच्या चालला तर चालला, नसेल cooler नीट करते त्यांच्याकडे द्यायला पाहिजे. तर मी अगोदर ती ते काढून घेतली पाठीमागची जाळी या पद्धतीनं. तर जाळीच्या आतमध्ये जे आहे ना, तर त्याच्यामध्ये पण घाण होती, म्हणून ह्या छोट्या झाडूने काय केलं, मी झाडून घेतलेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीनं करू शकताय जर तुमचं cooler चं फॅनची हवा येत नसेल जास्त. तर काय होतं, हे पाठीमागं पूर्ण जाम होतं आहे आणि त्याच्यामुळे हवा ही जास्त फॅनची येत नाही बाहेर. तर त्यासाठी मी अगोदर ती हे सर्व झाडून घेतलेलं आहे, कचरा आहे ते काढून घेतला. आणि नंतर रुमालाने पण हे म्हणजे TV वगैरे साफ करायचा रुमाल आहे, तर त्याने मी हे पुसून घेते. तरी पण पूर्ण निघत नाही, जेवढं निघेल तेवढं निघेल, म्हणून मी एवढंच काढलं. आणि त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, तर जाळी साफ करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ब्रश आणि कात्याचा वापर केलेला आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणताही वापरला तरी पण चालेल. तर आता बघा ह्याच्यामधून किती घाण निघते. तर मागच्या वर्षी cooler घेतला होता, त्यानंतर मी एकदाच ही जाळी साफ केली होती. त्याच्यानंतर काय असंच वरून झाडू मारून घेतला होता, झाडूनच त्याच्यावरची जाळी काढली होती. पण कधी अशी ही जाळी काढून पूर्ण अशी ब्रशनं घासून वगैरे साफ केलेली नव्हती, तर त्या जाळीमध्ये खूपच घाण होती. तर या पद्धतीनं मी ब्रशच्या साहाय्यानं साफ करून घेतली.
पण सारखं सारखं पण महिन्याला ती जाळी जर आपण असं ब्रशनं घासलं तर काय होतं, ती ब्रश जाळी खराब होऊन जाते. त्यामुळं मग 2-3 महिन्यातनं किंवा 4-5 महिन्याने या पद्धतीनं जर साफ केली ना तरी आपला cooler चांगला राहतो. ते किती घाण पाणी निघते बघा आता नंतर ना ह्याच्यामध्ये. तर मी हे कात्यानं पण घासते आणि नंतर ब्रशनं दोन्हीने पण घासलेला आहे. तर ही जाळी साफ करायला मला खूप टाईम गेला, कारण प्रत्येक त्याच्या होलामध्ये घाण होती, अशी जाळी पूर्ण साचल्यासारखी झाली होती. cooler कशामुळं असा होतोय हे बघावं तर म्हणून मी आज हा प्रयत्न केलेला आहे की जाळी एकदम काढून पूर्ण साफ केलेले, कारण जाळीमुळे ना पूर्ण ती होल पॅक झाली होती. तर संडेला आपला असं काय तर काही ना काही cleaning चा उद्योग चालूच असतोय. सॅटर्डे संडे आला की cleaning होतंच घरातलं, कोणतं ना कोणतं चालूच असते. तर या पद्धतीनं तुम्ही पण जर करणार असेल तर बजाज कंपनीचा तुमचा cooler असेल तर त्याच्यातली अशी पाठीमागची जाळी काढून घ्या आणि क्लीन करून घेत जावा. 4-5 महिन्यातून एकदा का होईना असं ब्रशनं घासून घ्यायचं. सारखं सारखंच महिन्याच्या महिन्याला करू नका, कारण ब्रशनं जर जाळी सारखीच घासली तर जाळी पण खराब होण्याची शक्यता असते. हे बघा किती ह्याच्यामध्ये घाण निघते, तरी पण अजून ह्याच्यामध्ये आहेच जाळी. तसं मुंबई पुण्याच्या ठिकाणी प्रदूषण भरपूर असल्यामुळं आणि कितीही खिडक्या बंद असल्या काय असल्या तरी पण फॅनवरती धूळ कुठून येते काय समजत नाही. आणि तसंच हे cooler ला पण मला वाटलं नव्हतं पाठीमागं एवढी अशी जाळी घाण झाली असेल, कारण वरून झाडू जरी मारला किंवा कपड्यानं पुसलं तरी एवढं काही दिसून आलं नव्हतं. पण ह्यावेळेस गावाला जाऊन आल्यानंतर ना मी काही एवढं चेक केलंच नव्हतं पाठीमागची घाण. आज बघितलं तर खूपच जाळी घाण झाली होती, पूर्ण अशी पॅकच झाल्यासारखी झाली होती. तर या पद्धतीनं तुम्ही घासून घ्या आणि घासून झाल्यावरती थोडा वेळ सुकायला ठेवा.
आता बघा कशी जाळी दिसते. मग अशी किती घाण जाळी दिसत होती. त्या जाळीच्या प्रत्येक होलामध्ये पूर्ण अशी जाळी अडकली होती, म्हणजे घाण अडकली होती. दररोज कसं आपण वरवरती झाडू मारतच असते आठवडाभर, पण घरातली साफसफाई आठवड्यातून एक दिवस का होईना ना पूर्ण डीप cleaning केलंच पाहिजे, नाहीतर मग हे धुरळ्यानं म्हणजे ह्या वस्तू आहेत त्या खराब होण्याची शक्यता असते जर cleaning नाही केलं तर. मग प्रत्येक वेळेस घेणं, प्रत्येक वर्षी cooler घेणं हे काय साधं काम नाही. प्रत्येक वेळेस घ्यायचं म्हटलं तरी 8-9, 8-9 हजार रुपये तर जातातच cooler ला, चांगला cooler घ्यायचा म्हटलं तर. त्यासाठी आपण जर हे डीप cleaning 2-3 महिन्यातून जरी पूर्ण साफ केलं किंवा खालचे पंप असतो आहे त्याच्यामधलं पण पाणी जर काढून टाकलं, शेवाळ वगैरे बसलेलं असतं ते काढून टाकलं ना तर cooler चांगला चालतो. आणि cooler कधी पण आहे ना पूर्ण असा वाळवून बंद करून ठेवायचा नाही, तर त्याच्यामुळं पण आहे ना त्याच्यामधले जी मोटर असते ती खराब होते. आठवड्यातून 15 दिवसातून एकदा का होईना cooler हा चालू केलाच पाहिजे. नंतर प्रत्येक वर्षी मोटर नवीन घालण्याची वेळ. तर जाळी घासेपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केला असेल ना तुम्ही, जर केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा.
येते. तर अशा पद्धतीने हे मी सुकायला ठेवलेलं होतं आणि सुकलेलं आहे. जर सुकायला तुम्हाला ठेवायला टाईम नसेल तर कपड्याने पुसून घेतलं तरी पण चालतं. आणि ह्याच्यामध्ये नंतर बसवताना ना ही खाच आहे ना त्याचे लक्षात घ्यायची, आतल्या साईडला खाच करायची आणि बाहेरच्या साईडला ते तुम्हाला बसवताना जसं तुम्ही काढलंय ना त्याच पद्धतीने काढताना लक्षात घ्यायचं की कसं आपण काढलंय ते त्या पद्धतीनं नंतर ना बसवायचं. तर अशा पद्धतीने मी जाळी बसवून घेतली. आता बघा किती छान दिसते cooler. तर आता आपण चालू करून बघूया. तर छान चालतोय cooler, हवा पण एकदम छान येते. कसं हवा खेळते पाठीमागं पॅक झाल्यामुळं जाळी ना हवा खेळती राहत नसल्यासारखं होतं त्याचं, त्यामुळं ते हवा देत नव्हतं.